आणि विशेष म्हणून पत्रकार बांधवांची फार मोठी भूमिका राहणार आहे. आपला जिल्हा आहे. प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया नेहमीच सहकार्य करत असते. यावेळीसुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या कचारगडच्या यात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या भाविक भक्तांचा सन्मान आदर व्हावा अशा अनुषंगाने चांगलं सर्वांनी सहकार्य करावं. या अनुषंगाने आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये मी आदिवासी विकास विभागाचा मंत्री म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच कचारगडसारख्या आमचं श्रद्धास्थान असल्यासारख्या देवस्थानाच्या आणि यात्रेच्या निमित्तानं आढावा आणि चर्चा, नियोजन याबाबत चांगला संवाद झाला प्रशासनाशी. त्यामुळे निश्चितच सर्वांचं या ठिकाणी सहकार्य लाभणार आहे आणि येणाऱ्या 10 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत कचारगड देवस्थान, तालुका सालेकसा येथे होऊ घातलेल्या यात्रेसाठी सर्वांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य करावं, यशस्वी करावं आणि आपल्या जिल्ह्याचं नाव लौकिक होण्यासाठी सर्व पत्रकार बांधवांनी, सर्व संस्थेने सहकार्य करून येणारी यात्रा ही यशस्वी करासाठी मी आपल्या सर्वांना आवाहन करासाठी, आपल्याला विनंती करासाठी मी या ठिकाणी आलो. निश्चितच आपण सहानुभूतीपूर्वक विचार करून आपण निश्चित सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो, विनंती करतो. कुठल्या प्रकारची पत्रकार परिषद होती, पण तुमच्याशी संवाद साधला गेला पाहिजे का आपले आहे, आपल्या जिल्ह्याचा कार्यक्रम दरवर्षी होत असतो, फक्त यावर्षी चांगला झाला पाहिजे, सर्वांचं सहकार्य लाभलं पाहिजे अशाच अपेक्षेनं आपण आणि एक अगदी कमी वेळामध्ये आपण आलात, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो.
सर, आपण कोणत्या दिवशी राहणार यात्रेमध्ये? आपण कोणत्या दिवशी राहणार यात्रेमध्ये? आपण कधी येणार यात्रेमध्ये?
मी 11 तारखेला रात्री मुक्कामी येईल, 12 तारखेला दिवसभर राहणार, 2 दिवस.
मागे मुख्यमंत्री पण आले सर भाऊ, यावेळेस आहे का?
याही वेळेस साहेबांना विनंती करतो, जर पॉसिबल झालं तर, परंतु साहेब येण्याची शक्यता आहे.
उईके साहेब, मुख्यमंत्री येऊन जातात, केंद्रीय मंत्री येऊन जातात, गेल्या एक दशकात खूप मंत्री येऊन गेले, पण कचारगडला कोट्यावधी रुपये दिला गेला, पण तो असा पर्यटन स्थळ विकसित का होऊ शकला नाही?
आज त्याबाबत आपण विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने आता अतिशय उत्तम चर्चा झाली. येणाऱ्या काळामध्ये 100% कचारगड येथे अतिशय चांगलं सांस्कृतिक भवन होईल, तिथं नियोजनबद्ध कार्यक्रम आखला जाईल. जर कोणी केलं नाही तर आदिवासी विकास विभाग 100% कचारगडच्या परिसरामध्ये भव्य दिव्य सर्वात मोठं सांस्कृतिक भवन बांधणार.
नाही सर, सांस्कृतिक भवन बांधणारा बरोबर आहे. आता 10 ते 14 यात्रा राहील, त्या काळात देशभरातले समाज बांधव येतील. ते 4 दिवस वगळलं तर तो स्थळ आपण आशियातील सर्वात मोठी गुफा म्हणून त्याला प्रसिद्धी देतो, पण तिथं जिल्हा प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी त्याला असं का आकर्षित करू शकले नाही की वर्षभर तिथं पर्यटक येत नाही?
आपण विचारलेल्या प्रश्नाच्या अधीन 2016-17 या वर्षामध्ये क दर्जा प्राप्त झाला होता, त्यावर चर्चा झाली. येणाऱ्या काळामध्ये त्या क दर्जाचा निधी मिळून त्या पर्यटन स्थळ जे घोषित झालं होतं तिथं निधी प्राप्त होईल आणि काम होईल.
सब आदिवासी विभाग के बारे में आप आज आ गए पकड़ में तो एक सवाल कर लेता हूँ, क्योंकि आप आदिवासी विभाग के मंत्री हैं. 25 तारीख को पालक मंत्री महोदय भी आए थे, तो मैंने उनको बताया था कि गोंदिया जिले को बने 25 साल हो गए, पर यहाँ अभी भी जिला स्तर के कहीं कार्यालय नहीं है, जिसका डिटेल उनको मैंने दिया था, बहुत सारे कार्यालय नहीं है. पर स्पेसिफिक आपसे रिक्वेस्ट है कि पूरा आदिवासी का कार्यक्रम गोंदिया जिले में है और आदिवासी विकास महामंडल का SRA भंडारे में बैठता है, तो क्यों नहीं वो गोंदिया में कार्यालय स्थानांतरित किया गया? क्यों दर्रे कसा का आदमी भंडारा जाएगा, साले कसा का आदमी भंडारा जाएगा? जब उस विभाग की उपयोगिता गोंदिया जिले में है तो वो विभाग वहाँ क्या काम कर रहा है भंडारा जिले, भंडारे में बैठ के 25 साल से? और जनता को आने जाने में भारी तकलीफ है, आदिवासी बांधवों को कोई भी काम है तो उस कार्यालय को गोंदिया का हक है, गोंदिया जिले में स्थानांतरित किया गया।
आमच्या पत्रकार बांधवांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अधीन राहून शबरी आदिवासी विकास महामंडळ अंतर्गत जे भंडारा इथं असलेले कार्यालय जे आहे ते कार्यालय राहून नवीन गोंदिया येथे उपकार्यालय सुरू करणार आणि या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांचा माल खरेदी केला जाईल, अशा प्रकारचा.
तो सर, एक और उससे एक क्वेश्चन और कर लेता हूँ आपके विभाग से संबंधित. ये सर, ये सूची है आपके विभाग की बनाई हुई. 2010 से 15 साल हो गए, 200 करोड़ रुपए का धान गोंदिया के राइस मिलर से खा के बैठे हैं महाराष्ट्र शासन का, जो भरडाई के लिए लिए थे. ये सूची मैंने नहीं बनाया हूँ, आपके अधिकारियों की साइन है, 4 पेज की सूची है, गोंदिया, भंडारा, गढ़चिरौली. आप महाराष्ट्र शासन जो है उन पर कार्रवाई नहीं करता, कई लोग कोर्ट में जाके मामला दबा के बैठे हैं, कुछ साठी गाठी हो जाती है उन 36.
आपली आलेली तक्रार, आपण दिलेल्या सूचनाची तंतोतंत चांगली तपासणी करून लवकरात तपासणी अहवाल आल्यानंतर त्यांच्यावर कारवाई.
उसमें सर एक लाइन मुझे ये बोलना है कि आपको अपने अच्छे वकील लगाना पड़ेगा उसमें.